भारतीय जनता पक्षाचे मुंबई अध्यक्ष अमित "चा"टम, तुमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देवाभाऊ नावाने ज्या महाराष्ट्रभर जाहिराती केल्या, वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करताना त्या जाहिराती कचराकुंडीच्या बाहेर, त्या जाहिराती शौचालयांच्या भिंतीवर, अत्यंत गलिच्छ असा असलेल्या भिंतीवर त्या जाहिराती लावून भारतीय जनता पक्षाने आपल्या बालबुद्धीचे दर्शन अगोदरच या महाराष्ट्राला दिलेले आहे. महाराजांची विटंबना करून महाराजांच्या स्मृती दिनाला रायगडावर डोल बडवणारे भाजपाचे नेते विनोद तावडे सुद्धा तुमचेच. त्यामुळे ठाकरेंना शिवप्रेम तुमच्याकडून शिकण्याची अजिबात गरज नाही. निवडणुका आल्या की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव भारतीय जनता पक्षाला आठवतं, हे आता महाराष्ट्राला कळून चुकलंय.